भाजपा महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची शक्यता, काही जागांवर चाचपणी सुरू, रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य. तर आमची ही स्वबळाची तयारी, शिरसाटांचा दावा. भानगडी केल्यानं सत्तारांचं मंत्रिपद गेलं, रावसाहेब दानवे यांचा आरोप. वाल्मिक कराड, सुरेश धस आणि धनंजय मुंडे एकच, देशमुख कुटुंबियांच्या अश्रूंचा बाजार मांडला, गुप्त भेट समोर येताच संजय राऊतांचा हल्लाबोल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रत्नागिरी दौऱ्यावर, कोकणात शिंदे ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडणार. माजी आमदार सुभाष बने, गणपत कदम शिवसेनेत प्रवेश करणार. ब्रँडेड तेलानेच शनिदेवाला अभिषेक करा, भेसळयुक्त तेलावर बंदी, शनी शिंगणापूर देवस्थानचा निर्णय. सांगलीत जीबीएसमुळे दोघांचा मृत्यू, तर नागपुरात एकाचा बळी, पंढरपुरातही 2 संशयित रुग्ण आढळले. अटल सेतू 13 तास मॅरेथॉनसाठी बंद, शनिवारी रात्री 11 वाजल्यापासून रविवारी दुपारी 1 वाजेपर्यंत वाहतूक बंद.